काहींचं ज्ञान कोरडं असतं. कोणाचं ज्ञान कोरडं असतं? कोणाचं ज्ञान कोरडं असतं? ज्याला अभिमान आहे त्याचं ज्ञान कोरडं असतं, ज्याला दंभ आहे त्याचं ज्ञान कोरडं असतं. ज्याचं अंतःकरणात भगवंताचं प्रेम ओथंबून गेलंय आणि जगाविषयी जीवाविषयी कळवळ आहे त्याच्या ज्ञानामध्ये ओलावा असतो. आणि त्या ओलाव्याला तुकोबारायांनी एक शब्द देत दिलाय, तो साखरेसारखा गोडवा असतो. सर्वांगी साखर. साखर पूर्वेकडून गोड आहे का पश्चिमेकडून गोड आहे?
सगळीकडून, चारी बाजू.
सर्वांगी गोड आहे. डायबिटीज झालेल्या माणसाला विचार, साखर कुठून गोड आहे? आम्हाला डॉक्टरनी साखरेच्या पोत्यावर बसायला मनाई केली. विठ्ठल. माझ्या वर्गात एक मैत्रीण होती. पूर्वी शाळेत म्हणी असायच्या, साखरेचे खाणार त्याला देव देणार. तिने काय लिहिलं असेल त्याच्या पुढं, साखरेचे खाणार त्याला जंत होणार. तीही पास झाली. विठ्ठल. यमक जुळलं बस. असंच आता सध्या कीर्तनात पण चाललंय बरं. नाही कळलं का? पाच पद्धतीत कीर्तनाच्या, नाम रूप गुण लीला धाम या, आणि पुन्हा अनुकीर्तन एक कीर्तन आहे, पुन्हा एक कीर्तन आहे हनुमत शैली. 7 कीर्तनाच्या पद्धती आहेत. आणि एक 8वी कीर्तनाची पद्धती आली, कोणती माहिती? फरमाईश. या कीर्तन पद्धतीचं नाव काय? फरमाईश. हे जरी नाही काल विठ्ठल, तुमची फरमाईश तसं कीर्तन चालत नाही. व्यासपीठाला त्याची मान्यता नाही. जसं असेल तुमचा तो आनंद आहे, छंद आहे, तो तुम्हाला मान्य आहे, पण भगवान तो खूप बरं आहे सांगतात. संत कृपादीप उजेडे, संत कृपादीपाच्या प्रकाशात मी सांगतोय बोलतोय ज्ञानोबाराय म्हणतात. तसं संत कृपादीपकू सोजवळू असे ज्ञानोबाराय म्हणतात पहिल्या अध्यायात. आणखी थोडं पुढे जाऊन सांगायचं झालं तर दीपा नाही पाठी पोटी अंधकार, दिव्याला पाठी पोटी कुठे अंधकार नाही, तो पूर्ण प्रकाश रूप आहे. तसा महात्मा पूर्ण ज्ञानी असतो. मग ते मार्कंडेय ऋषी असेल की ज्ञानोबाराय असो, तो खूप बरे असो, की अगदीच अगदीच सांगायचं तर आदरणीय धोंडा महाराज असोत, रंगनाथ गुरुजी परभणीकर असोत किंवा मारतळेकर मामा असोत, विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्यांचं अक्षर खूप सुंदर होतं म्हणतात. स्वतः धोंडा महाराजांनी त्यांच्या हातून गाथा ज्ञानेश्वरी लिहून घेतली. विठ्ठल.
ज्याच्याकडं जे चांगलं आहे ते चांगलं त्याच्याकडून करून घ्या आणि त्याला साधूच्या पंक्तीत बसवा, त्याला साधूच्या पंक्तीत बसवा. आमच्या कथेमध्ये एक मावशीला विचारलं, मावशी साडू मोठा की साधू मोठा? ती म्हणजे साडू मोठा, पैसे उसने देतो. साडू वर्षभर जेवलं तरी पुण्य लागत नाही, पण साधू वर्षातून एकदा जेवलं तरी वर्षाची पुण्य देऊन जातो, हे कळावं. पण ज्यांच्याकडे ज्ञान आहे त्या ज्ञानाबरोबर ओलावा आहे, जिव्हाळा आहे, म्हणून साखरेची उपमा दिली. सर्वांगी साखर अवघी गोड. आता एका वाक्यात सांगतो, भक्ती प्रेम सुगंधासारखं चंदनासारखं जीवन, सोन्यासारखं महत्व वाढवणारं जीवन आणि दिव्यासारखं प्रकाशमान जीवन. रंगनाथ गुरुजी परभणीकरांचं एक वाक्य आहे, श्रीकृष्ण परमात्मा ही प्रकाशाची देवता आहे आणि प्रसादाची देवता आहे. प्रकाश म्हणजे ज्ञान, ज्ञान म्हणजे अद्वैत, अद्वैत म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे काला. विठ्ठल विठ्ठल. लक्षात आहे, मला वेळ संपत आली, पण तरी सुद्धा काहींच्या ज्ञानाला साखरेची गोडी असते. मधुरा वाणी ओठी तुका म्हणे वाव कोठी. आपण आपल्या लेकराला शिकवताना जेवढ्या प्रेमाने शिकवतो ना, ते साधू संत इतरांनाही त्याच गुण. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. साखरेचे अंग नये व्यंग निवडिता. साखरेमध्ये जसं व्यंग नाही तसं साधूमध्ये व्यंग नाही. विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.